पहलगामच्या हल्ल्याच्या मागे हमासचा सुद्धा हात असल्याचा संशय आहे. 5 फेब्रुवारीला पीओकेमध्ये दहशतवादी संघटनांची रॅली. यावेळी रॅलीमध्ये हमासचे दहशतवादी सुद्धा होते सहभागी. पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या कुटुंबाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. कुटुंबामधील व्यक्तींच्या कागदपत्रांची शहानिशा करण्याचे सरकारला आदेश. आधार, पॅन कार्ड, पासपोर्ट असल्याचा कुटुंबामधल्या 6 जणांचा दावा. पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांना हवी आहे इम्रान खानची मदत. इम्रान खान सध्या तुरुंगात, तरी सुद्धा मदतीची याचना. मुनीर यांचा विरोध कमी करावा, शरीफ यांचं इम्रानला आवाहन. माजी लष्करी अधिकारी पाठवून इम्रानची मनधरणी. पहलगामच्या हल्ल्याचं जशास तसं उत्तर देणार, कुणालाही सोडणार नाही, एकेकाला शोधून मारू, गृहमंत्री अमित शहांचा पाकिस्तानला इशारा. तर दहशतवादाच्या विरोधात अनेक देश भारताच्या सोबत. उरीपासून आतापर्यंतच्या सगळ्या हल्ल्यांसाठी गृहमंत्री जबाबदार, त्यामुळे अमित शहांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, संजय राऊतांची मागणी. सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन. एखाद्या पंतप्रधानांनी दौरे रद्द केले असते, पण हे मुंबई बिहार फिरतायत, संजय राऊत यांची पंतप्रधान मोदींवर टीका. पंतप्रधान मोदींच्या मुंबई दौऱ्यावरती संजय राऊतांची टीका. पहलगाम हल्ल्यामधील पीडितांचे कुटुंबीय आक्रोश करताना मोदी मुंबईच्या दौऱ्यावरती येऊन कलाकारांसोबत 9 तास घालवतात, राऊतांची सडकून टीका. संजय राऊतांना आणि त्यांच्या नेत्यांना प्रशासन अजूनही कळलेलं नाही. घरामध्ये बसून राज्य देश चालवणं सोपं नाही, संजय शिरसाट यांचं राऊतांना प्रत्युत्तर. जैसलमेरमधील पठाण खानला पाकिस्तानच्या ISIसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक झाली आहे. एका महिन्यांपूर्वी ताब्यात घेण्यात आले होते आणि तेव्हापासून त्याची चौकशी सुरू होती, मात्र काल त्याला औपचारिकरित्या अटक झाली. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी ठपका ठेवलाय. अमेरिकेच्या बड्या अधिकाऱ्यानं प्रथमच ठरवलं पाकिस्तानला दोषी. अखेर बिळात लपलेला पाकिस्तानी लष्कर प्रमुख मुनीर आला समोर. एका रणगाड्यावरती चढून पाकिस्तानी सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ स्वतः पाकिस्तान लष्करानं केला प्रसिद्ध. आम्ही सुद्धा युद्धासाठी तयार, पाकिस्तानी नेता बिलावल भुट्टो पुन्हा बरळला. सिंधू नदीमधून रक्त वाहणार की पाणी, बिलावल भुट्टोचा पोकळ सवाल. घाबरलेल्या पाकिस्तानने पीओकेमधील मदरसे 10 दिवसांसाठी बंद केले. अनेक मदरशांचा वापर दहशतवादाचे अड्डे म्हणून केला जातोय. एनआयएचे प्रमुख सदानंद दाते यांच्याकडून पहलगामच्या हल्ल्याच्या तपासाचा आढावा. तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांसोबत सदानंद दातेंची महत्त्वाची बैठक. महत्त्वाचे पुरावे गोळा करण्याचं एनआयए समोर आव्हान. पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये एनआयएकडून कसून तपास सुरू. घटनास्थळावरती 3D mapping, गुन्ह्याच्या ठिकाणाचा मोबाईल डंप डेटा घेण्यात आला असून आतापर्यंत 2800 पेक्षा अधिक लोकांची चौकशी, तर 150 पेक्षा अधिक लोक अजूनही कोठडीत.
jammu kashmirमध्ये दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांवरती कारवाई सुरूच. दंडाधिकारी आणि साक्षीदारांच्या उपस्थितीमध्ये 21 घरांची झडती. पहलगामच्या हल्ल्यामध्ये लष्कर ए तोयबा, ISI आणि पाकिस्तानी लष्कराचा हात असल्याचे पुरावे NIAला मिळाले. दहशतवाद्यांनी त्यांची शस्त्रास्त्र बेताब घाटीमध्ये लपवली होती, अशी ही माहिती समोर आली आहे. पहलगामच्या हल्ल्यामधील दहशतवाद्यांना काश्मीरमधल्या तरुणांची मदत. 150 तरुणांच्या तपासाच्या नंतर NIAकडून संशयितांची यादी तयार. काडतुसांच्या फॉरेन्सिक रिपोर्टची NIAला प्रतीक्षा आहे. एप्रिलच्या सुरुवातीलाच गुप्तचर यंत्रणांकडून अलर्ट देण्यात आला होता. सूत्रांची माहिती, मार्चच्या अखेरीसच दहशतवादी सोनमार्गमध्ये दाखल झाले होते. पहलगामपूर्वी दहशतवाद्यांनी केली होती आरू व्हॅलीची रेकी, मात्र कडक सुरक्षेमुळे तो कट रद्द झाला. सध्या आरू व्हॅलीकडे जाणारा मार्ग बंद आहे. आता आरपार लढण्याची वेळ आली आहे. पाकिस्तानला कायमची अद्दल घडवा. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यावरती गीतकार जावेद अख्तर यांची परखड भूमिका. आता वेळ आली आहे पाकिस्तानबरोबर युद्ध करण्याची. कोण कलाकार यावरती बोलत नाहीत याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, शरद पोंक्षे यांची प्रतिक्रिया. पाकिस्तानने देशभरामधल्या FM radio केंद्रांवरती भारतीय गाण्यांच्या प्रसारणावरती बंदी घातली आहे. पहलगाम हल्ल्याच्या नंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या दरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन सुरू. उत्तर प्रदेशच्या गंगा एक्सप्रेस वेवरती air show. Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं सध्या लँडिंग आणि टेक ऑफ होत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.